नमस्कार, मी श्यामली. आपण पाहतात OTT news. सुरू करूया आजचे सदर. सगळ्यांना नमस्कार. थेट बोलतोय या आमच्या सदरात आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण खामगाव शहरातील एक अत्यंत गंभीर आणि नागरी हिताशी निगडीत विषयावर बोलणार आहोत. खामगाव शहरात काही दिवसांपूर्वी धडक अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. मात्र या मोहिमेत सर्वसामान्यांची अतिक्रमणे काढण्यात आली. उदाहरण म्हणून आम्ही एक केस स्टडी आपल्या समोर आज मांडणार आहोत. खामगावच्या सर्व्हिस रोडवर डॉक्टर अमित देशमुख यांनी सरळ सरळ कायद्याला हरताळ फासत मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर अतिक्रमण केलं आहे. एक मोठं लोखंडी गेट बसवून सामान्य नागरिकांना या सार्वजनिक रस्त्याचा वापर करण्यापासून पूर्णपणे वंचित केले आहे. हे अतिक्रमण केवळ बेकायदेशीर नाही, तर स्थानिक नागरिकांच्या स्वातंत्र्य आणि सुरक्षिततेवर सरळ आघात करणार आहे. या रस्त्यामुळे अनेक लोकांचा दैनंदिन प्रवासावर आणि ये-जावर भरपूर परिणाम होत आहे. आणखीन धोक्याची बाब म्हणजे आपत्कालीन सेवा, जसे की रुग्णवाहिका, अग्निशमन दल यांना या रस्त्यावरील अडथळ्यांमुळे वेळेत पोहोचता येत नाहीये. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अलीकडेच खामगाव शहरात अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली, ज्यात अनेक गरीब नागरिकांची हातगाडी, टपऱ्या, बँड पार्ट्या असल्या छोट्या छोट्या गाड्यांना हटवण्यात आले. मात्र डॉक्टर देशमुख यांच्या अतिक्रमणाकडे मात्र प्रशासनाने डोळेझाक केली. हा भेदभाव जनतेला योग्य वाटतो का? काय प्रशासन केवळ सामान्य माणसांवरच कारवाई करणार? खामगाव नगर परिषदेला आम्ही हे विचारतो की जेव्हा सर्वांसाठी एकच कायदा आहे, तर देशमुख यांच्यावर अद्याप कारवाई का नाही? ही मागणी आहे फक्त नागरिकांची नव्हे, तर संपूर्ण परिसरातील नागरिकांची. सदर अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे आणि सार्वजनिक रस्ता मोकळा करून द्यावा, अशी मागणी तेथील नागरिकांनी केली आहे. जर प्रशासनाने वेळेत योग्य कारवाई केली नाही, तर नागरिकांना कायदेशीर मार्गाचा वापर करावा लागेल, असेही ते म्हणाले. तर या विषयावर थेट बोलण्यासाठी आपल्याशी जुळणार आहे OTTचे संपादक श्रीधर ढगे. नमस्कार सर, आपल्याला अतिक्रमण हटाव या मोहिमेबद्दल काय वाटते ते नक्की बोला. तसेच प्रशांत शेळके जे CEO आहेत, त्यांनी अतिक्रमण हटाव करताना भेदभाव केला का, असे आपल्याला वाटते का? याबद्दल आपण काय बोलाल, सांगा सर.
निश्चितच श्यामली, आपण जो प्रश्न मला केला त्यात तथ्य आहे. पण सर्वप्रथम मी हे स्पष्ट करतो की खामगाव शहरात अतिक्रमण हटाव कारवाई राबवणे गरजेचे होते. मात्र ही कारवाई राबवत असताना पक्षपात, अन्याय होणार नाही याचे सुद्धा भान प्रशासनाने ठेवायला पाहिजे होतं. मुख्याधिकारी प्रशांत शेळके हे कुणालाही जुमानत नाहीत. मी स्वतः त्यांना व्हॉट्सअपवर टेक्स्ट मेसेज केले, आणि खामगावच्या अतिक्रमणात कसा भेदभाव झाला, काही ठिकाणी कसं अतिक्रमण कायम आहे हे सांगितलं, पण त्यांनी आजवर रिप्लाय दिला नाही. जर अधिकारी पत्रकारांचेच ऐकत नाही तर सर्वसामान्यांची घराणी काय ऐकत असेल, असा प्रश्न मी या निमित्तानं उपस्थित करतो. दुसरी गोष्ट की गोरगरिबांची अतिक्रमणं काढण्यात आली, त्यांच्या अतिक्रमणांवर बुलडोझर चाललं. आता त्यांना पर्यायी जागा द्याव्यात, नियमानुसार जे काही होत असेल ते उपाययोजना कराव्यात, अशी मागणी आपण यापूर्वी सुद्धा केलेली आहे. दुसरा मुद्दा असा की ही अतिक्रमण कारवाई अर्धवट का ठेवण्यात आली? शहरात अजूनही मोठमोठी अतिक्रमणे आहेत, धनदांडग्यांची अतिक्रमणे आहेत आणि तुम्ही लँड माफियांच्या करोडच्या जागा मोकळ्या करण्यासाठी त्यांचं अतिक्रमण तातडीनं काढलं. मग ह्या ज्या काही मोठमोठ्या लोकांचे अतिक्रमण अजून आहेत ते तुम्ही का काढणार नाही? याचे उत्तर तुमच्याकडे आहे का? माझ्याकडे 100पेक्षा अतिक्रमणांची लिस्ट आहे, मी सीओंना देतो, ते काढण्याचं ते धाडस दाखवतील का? काही सत्ताधारी पक्षाच्या लोकांचं पण अतिक्रमण कायम असल्याचा आरोप होत आहे, यात तथ्य आहे का हे सुद्धा पडताळून पहा. आम्ही तर तुम्हाला सांगूच, पण तुमची एक अधिकारी म्हणून जबाबदारी आहे. जेव्हा इतके प्रचंड रोष आहे, आरोप होत आहेत आणि तुमच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आणि जनतेचं समाधान होत नसेल तर याला काय म्हणावं? म्हणजे आपण यापूर्वी कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांना रिक्वेस्ट केली होती की दादा तुम्ही या प्रकरणात लक्ष द्या. बहुधा त्यांनी काही सूचना केल्या आहेत, त्यामुळे नगरपालिकेकडून ऑनलाईन पद्धतीने अतिक्रमणधारकांना दुकाने देण्याची प्रक्रिया सुरू आहे असा मला माहिती मिळाली. त्याची पण बातमी आम्ही लवकरच तुम्हाला सांगू. दुसरी गोष्ट, मी आकाशदादा फुंडकर यांना सुद्धा एक लेटर दिलं होतं, त्यांना स्वीय सहायकांना सुद्धा एक लेटर दिलं होतं की खामगावात आता समस्यांचा खूपच म्हणजे भडीमार आहे, लोकांची कामं होत नाहीत, विविध शासकीय कार्यालयामध्ये अर्ज भरपूर पेंडिंग आहेत आणि याच्यात कुठेतरी झिरो पेंडन्सी आली पाहिजे आणि अतिक्रमणधारकांचा जो रोष आहे आणि जी काही अतिक्रमणं कायम आहेत ते सुद्धा काढली गेली पाहिजेत. आपण मंत्री झालात, आपल्याला अकोला जिल्ह्याचं पालकपदही मिळालं, पण तुम्ही अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर आता खामगावचं पालकत्व विसरू नका, अशी आग्रहाची आणि हक्काची विनंती मी आकाशदादा फुंडकर यांना करू इच्छितो. मी थेट बोलतो याचा अर्थ हा आवाज जरी माझा असला तरी ही जनता तुमच्याशी थेट बोलते आणि एक याला तुमचं रिप्लाय देणं आणि न्याय देणं ही तुमची नैतिक जबाबदारी आहे. एक आम्ही मतदार म्हणून तुम्हाला ही विनंती करू शकतो. तर हा व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल तर हा खामगावच्या अतिक्रमणाचा मुद्दा असो किंवा शासकीय कार्यालयातील जे कामं पेंडिंग आहेत, म्हणजे सरकारी काम 6 महिने थांब, तर 6 महिन्याने तर वर्षानुवर्ष अर्ज पेंडिंग आहेत, योजनेपासून वंचित ठेवलं जात आहे का? यासाठी तुम्ही प्रत्येक शासकीय कार्यालयांना आदेश द्या की झिरो पेंडन्सी, नागरिकांच्या तक्रारीवर लगेच ॲक्शन झाली पाहिजे. तुमच्याच खात्यातील काही मंत्र्यांनी हा उपक्रम सुरू केला आहे, तर आपण खामगावचं पालकत्व विसरू नका हे मी तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून सांगतो आणि खामगावकरांच्या समस्यांकडे लक्ष द्या ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण हा व्हिडिओ शेअर करा आणि आवाज उठवा, जेणेकरून सर्वांना समान न्याय मिळेल. आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. OTT न्यूजसाठी श्यामली निंबाळकर, नागपूर.